नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्तीत दर 7575 रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर 7800 रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर 7375 रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर 7521 रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7150 रुपये क्विंटल जात आहे. H4 लांब स्टेपल धामणगाव रेल्वे या ठिकाणी जात आहे. LRA मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीचा दर आहे 7350 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्तीत दर 7330 रुपये क्विंटल. देवरगाव राजा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर 7770 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल.